मॅडम चालल्या पेपर द्यायला. काय काय टाकलीस?
पहिले पकांबेत कापून हम्म.
हम्म.
डुगू इकडे बघ.
हम्म, झाला.
येतच का तो दुधी?
मॅडम चालल्या पेपर द्यायला. मॅडमचा आहे आज पेपर, फर्स्ट पेपर इंग्लिशचा. All the best.
Thank you thank you.
आणि हा ऑल the best म्हणतो रुचूला.
तू येत हा, तू येत. हा, येतो म्हणते.
हो का? जाओ फिर, अच्छे से पेपर दो और आओ. कितने बजे आने वाली हो घर?
दो बजे.
छान सोडवशील पेपर. बघायला मी तुम्हाला दाखवते. हे पहा, टमाटरवरती. आणि यांनी पा तोंड कसं केलं. दाखव डुगू, दाखव डुगू इकडे. हे बे पहा, हा पाया पड आता, पाया पड डुगू, पाया लाग. हा व्हेरी गुड. आता ते टमाटर तिथे ठेवून दे, ठेवून दे बेटा. Thank you.
हे चांगल्या चांगल्या पोरं लागत हुशार हुशार पेपर दाखवला.
चांगले चांगले पोरं लागत म्हणते आणि मला पेपर दाखवला पाहिजे म्हणते.
बघ रे दादा. येत बी नाही हा.
हा अगं ते खाणं पहिलं जाणं.
येत नाही.
अं, याच्यात बेसन, पकांभेद.
काय काय टाकलीस?
पहिले पकांभेद कापून टाकायचं.
हां
त्याच्यामध्ये मग अं, गव्हाचं पीठ टाकायचं, नंतर तांदळाचं पीठ, मग बेसन, अद्रक लसणाचा पेस्ट,
हां हम्म. हां हम्म.
जिरा, हळद, थोडासा तिखट, थोडासा मसाला, थोडासा जे आपल्याला टाकायचं आहे तो टाकायचा.
हम्म. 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 हम्म.
मोठा याला काय तरी म्हणतात, लुडू का म्हणतात,
मोठाच तर म्हणतात.
अं? मोठा. मग याले पूर्ण असं मिक्सचर करायचं असं पिठानं.
हम्म.
मग नंतर हे गोल करायचं. माझ्या हाताला दुख लागत आहे बाई, तर मी चांगलं बनवत नसो. हं.
हम्म.
हे तर सुजन आहे, हे खडा दुखत आहे, तर मी काही बनवत नाही आहे चांगलं.
हां.
मग याला गोल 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 करायचं असा, मग असं बनवायचं लहान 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 लहान.
हम्म. हां.
सर्व जे आपल्याला टाकायचे आहे ते टाकून द्यायचं याच्यात.
हम्म, हम्म.
बाई मी टमाटर कापून नाही टाकलो, टाकू का?
नाही राहू दे.
बापा बापा इकडे.
मग असं बनवायचं. मग हे चालणी घ्यायची, तिकडं अंधान मांडून आहे गंजामध्ये.
हम्म हम्म हम्म
आता ह्या चालणीमध्ये असं लहान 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 म्हणून बनवायचा. मग हे बनवून झाल्यानंतर हे शिजल्यानंतर याले मोकळा करायचा.
ओके. हां,
मोकळा झाल्यावर मग नाही का फोडणी टाकायची.
मला तसे नाही आवडत, मला तसे नाही आवडत.
हा हा
मी अशीच खातो सगळे सगळे.
मोकळा मग ते चमच्यानं खायचे.
ते सगळे खाण्यात मजा येते. आणि ह्या डुगूचं का सुरू आहे पाय, याचं जिथे तिथे पेनच सुरू राहते.
हा हो मा हा नाही मान नाही.
आजीची पप्पी घे डुगू, डुगू आजीची पप्पी घे ना.
हम्म
हम्म, व्हेरी गुड. आता मावशीची पप्पी घे. ये ना ग, ये ना,
व्हिडिओत नाही, व्हिडिओत नाही.
ये ना बापा, पगलीच आहे हे. मावशीची पप्पी घे.
माझ्या हाताने
बरं आजीच्या ह्या गालाची पप्पी घे.
हो टिकी का आलास तरी मग कालच का आला टिकी नाही आहे कानात, काहीच नाही आहे मग.
बापरे,
मोठी गुणी आहे हो माझी बाई.
आई कड पण तर नाही आला, अंदान पण तर नाही आला.
नाही आला तर येईल शिजत.
तो होते बरं. त्या इष्ट लावल्याशिवाय तो पाण्याच्या वाफीनं नाही होत. वाफीनच शिजतात ना ते.
हो
तर पाण्याच्या जसं जसं गरम होत तशी तशी वाफ जाईल.
टाकू उचल. हो थांब ना रे, ये ना. तू काऊन येत नाही व्हिडिओ मध्ये?
असे बनवतात तसे बनवतात.
डुगू ये इकडे. काय आई हो हो हा म्हटलं बदमाश आहे. हा पहा हा कसा लावतो तर. हा बस खाली. हा मोठा विचकला पोरगा आहे. मोठाच विचकला पोरगा आहे.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आणि ना मी स्टार्टिंगला काही इंट्रो दिला नाही आणि व्हिडिओ स्टार्ट केला, सो म्हटलं चला आता देते इंट्रो.
हा
आणि ना इकडे आईच्या घराचं काम सुरू आहे, सो तुम्हाला थोडंसं इरिटेट होईल आवाजामुळे. आणि ना आईने आज मस्त असे मुठे बनवले, तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी.
ही किती हरामी आहे आजी.
सो स्टार्टिंगला आईने मस्त अशी रेसिपी सांगितली, I hope तुम्हाला आवडली असेलच.
नाही रे दादा, मला सबस्क्राईब कर म्हणत जाजो. हा
नाही दादा, नको बंद कर, काहीच नको बंद.
नाही कोणाला पण म्हणा
पैसे भेटल्यावर मग मला देशील?
हो
आता फक्त का ते बनवायला लगेच दिवस लागते जसे याच्यावर.
हो ना, तर किती दिवस लागते?
मी ना बी ओपन करून दिला तर मला म्हणे तुला अर्ध पैसे देतो म्हणे.
अरे पण एकही रुपया यायचंच आहे, तुम्ही कुठून देणार आहे?
आता यायचं केलं व्हिडिओ काय केलं
भेटायचंच आहे का?
हो आता आता सुरू केलं रे दादा. आ
सलापवर त्या दिवशी बनवत होते.
हो.
मी म्हणलं काय बडबडते काय एक लोक.
तू का मला मी एकटी बडबड करत होती, तू पागल समजला होता का? आ मा
हो.
बाय. अरे मी व्हिडिओ बनवत होती रे.
मग वाटलंच मला व्हिडिओ बनवत आहेस म्हणून तू.
हम्म. चाबी लाव रुची डुगी रुची.
नाही टाकत आहे ना हात.
हात नाही टाकत पण तरी पण मोठा इचकला पोरगा आहे हा.
पडून जाईल.
तिने ब्रेक मारून ठेवलेले आहे.
सारा का
काऊन बा रुची डुगी चका पहिलं छपा म्हणे ना
नवीन नवीन नाव घेते.
रे, राहू दे ना, जा ते आजी जवळ जाऊन बस डुगू. ते बाय कोको, ते बाय कोको, बाय कोको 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 डुगू, ते बाय कोको कोको कोको. चल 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 कोको बघू. नको रे तिकडे जाऊ.
बाय तुझा फोन उचलला होतेस
हो
का म्हणे?
म्हणे फोन केला होता ना म्हणे,
हा रात्री
तर मी म्हटलं ती अंघोळीला गेली आहे म्हटलं.
A few moments later.
हं, पाणी चांगलं आणाले.
हो पाणी चालायला
आई गेली तिकडे. आई तुझ्या मागे आता बडबड करत होती, तिच्यावरती फोकस केला कॅमेरा, पळाली तिकडे.
डुगू इकडे बघ.
तोंड बघ पूर्ण काळा काळा केला. डुगू बिस्तो फुकत आहे आणि मोठे बनवत आहे.
हो हे म्हणत आहे
का रुची काय पण बोलते व्हिडिओ मध्ये शेमडे.
हिला माझी आवाज कटच करायला लागते.
अबे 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 फुकणी न घे हा तोंडात नाही.
बापा हे आता जवळून घे बाई. पकान बेदाचे मोठे.
झाले आता पकान भेदाचे मोठे.
आई पाय शिजले का तर
हो.
डुगू मस्त फुकत आहे.
हो थोडीशी शिजू दे. जा ताट नेऊन दे छपाकडे.
छप्पा नाही आहे. तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव, इथं ठेव. व्हेरी गुड डोगू. चलिए झालं ठेव नी.
One hour later.
काय भाजी बनवून राहिले?
गा भागी वा भाग भाग पळणी.
तुला कोणता भेटलाय दाखव.
चौथा एकच फ्लेवर आणलं.
डुगू तू का करत आहे रे? तांदूळ म्हणते मा.
गॅस पूर्ण भरून टाकली.
ए डुगू,
वर घे ना, वर घे ना.
ए डुगू, दीदीच्या कानामध्ये जाणार नाही का? तसं नको करू. ते बाई, ते दीदी बाई भात मांडत आहे. हा हा,
डॅमेज आहे तू.
डुगू बहुत मस्ती करताय,
तो मोठा मुजर आहे,
दुसऱ्याला मारते आणि त्याला मारला तर नाही.
लढते.
तर ते
परी हाय कर, हाय कर, अशी कर.
खराब झाला.
तुझ्या मूड खराब झाला आता. हे मारून दिले. हो.
हो का? परीचा मूड खराब.
ते मोठी आहे.
हो बाई परी, परी इकडे ये तू. तू सायलेंट गर्ल आहे ना, सायलेंट वाली.
सायलेंट कोटी आहे.
सायलेंट होते मग वायलेंट होते.
ए डुगू रे मा, त्याच्या डोक्यावरती पाय. मा. नको फेकू मा, तो लहान आहे बरं त्याच्या. ए डुगू, तू स्वतःहूनच वाटी जातो सगळ्यांच्या. खूपच मुजर आहे हा पण. तू खाणं पटापट रे, नाही तर तो पुन्हा मागेल ना. ए बापरे, अरे डुगू रे, का रे हे तुझं डोका रे. चल रे घरी चल तू, त्यांना खेळू दे बरं. परीचा पूर्ण नाही का घरच बिस्कवलं.
यांनी मांडवा गॅस तिची पूर्ण खराब.
हो ना. दीदीला सॉरी म्हण डुगू. मोठा मुजर झाला रे डुगू. त्यांना त्याला दाखवू नको आता.
मी असं पूर्ण
हा डुगूच भल्ला मुजर आहे.
आई आपलं
दोनशे लिटरची, दोन हजार लिटरची आहे वाटते टंकी.
हो, दीदीला भरू दे ना ते सगळे सामान तिचं, नको तिच्यावरती टाकू. तो पहिल्यांदाच असं रेतीवरती खेळला आहे ना ग, या अगोदर कधीच नाही खेळला.
ते तू खेळू ना ते द्यात ना.
अगं आमच्याकडे कुठे रेती बिती आहे, असं खेळायला कुठे जाते तो. आमच्याकडे लहान लहान मुलं पण नाही आहेत.
Bye
bye करा सगळे, बाय करा.
bye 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 Duggu, bye bye.
बरं एखादा डान्स करून दाखवा. परी डान्स कर ग, किटू डान्स कर ग. कोणता डान्स करते?
ढिंचा ढिंचा ढाम करा.
गुलाबी साडी करा, गुलाबी साडी अनिल करा ना. हा ते पाहिजे डुगू. ए तुझ्या मोबाईल मधला गाणं लाव. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, आता फोटो माझा काढ, करा डान्स.
कशी जाऊन माझी कुठे सामान्य.
One hour later.
So त्यानंतर ना मस्त अशा वाटाण्याच्या शेंगा भाजून घेतल्या, त्यामध्ये मस्त तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि आम्ही दोघ्याही बहिणीने मस्त एन्जॉय करून खाल्लं. सो मंडळी, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.